जय शिवराय मित्रांनो, उद्या कोळे येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या या कोळे मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत त्यात आपण पाहूया. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7मधून भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6मधून मादळ मुर्टीकरांचा शिखर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6मधून सासवडकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4मधून साखरवाडीचा बावरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 6मधून छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 2मधून दादा सरकार यांचा सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 7मध्ये, गट क्रमांक 9मध्ये व गट क्रमांक 52मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे जर मथुर पाहणार असेल तर उद्या सकाळी आपण तुम्हाला अपडेट देणार आहे. गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 7मधून फुरसुंगीकरांचा शंभू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 1मधून निमगावकरांचा सावकार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 3मधून विठ्ठल नाना बुतकर यांचा चिके आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 5मधून वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 9मधून कारुंड एक्सप्रेस चिकेच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 8मधून गर्णिकीकरांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 46मध्ये तास क्रमांक 8मधून संभाबा काले यांचा ठाकूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 49मध्ये तास क्रमांक 8मधून अपशिंगे मिलिटरी यांचा चित्रे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 55मध्ये तास क्रमांक 2मधून द्वारलीकरांचा हरण्या 722 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 63मध्ये तास क्रमांक 6मधून कंदूरकरांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 71मध्ये तास क्रमांक 7मधून वाईकरांचा रायफल 8181 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, उद्याच्या कोळे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंदकेसरी बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी निघाली नाही आहे. पण मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला उद्या 100% पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, घाणंदकरांच्या बाब्याच्या नावाने गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5मधून चिठ्ठी निघाली आहे आणि त्याच गटामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.